मुली, तुझ्या पतीचं नाव काय?
आपेगावचे गोविंदपंत कुलकर्ण्यांचे चिरंजीव विठ्ठलपंत.
तुझ्या पतीची एखादी जन्मखूण सांगशील?
लहानपणापासूनच त्यांना भक्ती मार्गाची ओढ होती. नम्र स्वभाव, लाघवी बोलणं, गोड आवाज.
मुली, तुझ्या पतीची एखादी जन्मखूण सांग. जन्मखूण सांगतेस ना?
जन्मखूण डाव्या खांद्यावर तुळशीपत्राचं चिन्ह आहे.
तुझ्या घरी कोण कोण असतं?
माझे वृद्ध आई वडील काळजीनं खंगून गेले. जावई परत येईल या आशेवर आसवांबरोबर अन्न गिळतायत.
मला मला तुझ्या घरी नेशील?
अवश्य स्वामी. आपल्या दर्शनानं माझ्या माता पित्यांचं आयुष्य वाढेल. चला स्वामी.
चल.